भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय 20 वर्ष, हा दिनांक 20 मे 2025 रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया 9665715717 किंवा 8830850317 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे 20 वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.
आपल्याला माहिती आहे की जगातल्या ज्या जुन्या सभ्यता आपण सांगतो, इजिप्तची सांगतो, बॅबिलॉनची सांगतो, अजून कुठली रोमची सांगतो, ज्या संपल्या, म्हणजे त्या त्या स्वरूपामध्ये आज अस्तित्वात नाही. भारत ही एकमेव कंटिन्युअस सिव्हिलायझेशन आहे जी पूर्वी होती तशाच पद्धतीनं चाललेली आहे. आणि जो सनातनचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं अर्थ सांगितलेला आहे तो सनातन, आपल्या संस्कृतीला सनातन संस्कृती याकरताच आपण म्हणतो की ही संपलेली नाही, ही संपू शकत नाही, ही चालत आलेली आहे, याच्यात कुठलाही खंड नाही आहे, ही अखंडित आहे. याच्यावर कितीही प्रकारचे हल्ले झाले तरी देखील ही सातत्याने चाललेली आहे, अशा प्रकारची संस्कृती आहे. म्हणजे ज्या जुन्या ज्या संस्कृती आहेत ज्याच्याबद्दल बोललं जातं त्या संस्कृती 4000 3000 वर्षापूर्वीच्या. या पुस्तकामध्ये प्रशांतजींनी धोलावीराबद्दल लिहिलेलं आहे, लोथलबद्दल लिहिलेलं आहे. धोलावीरासारखं शहर ज्याला हडप्पन संस्कृती म्हणून सांगितलं गेलं आहे, मोहनजोदाडो, हडप्पा अशा प्रकारचा हा जो सगळा भाग होता, तर 5-6 हजार वर्षापूर्वी पूर्णपणे विकसित शहर, म्हणजे ज्या संस्कृती 3 आणि 4 हजार वर्षापूर्वीच्या जगातल्या जुन्या सांगतात त्याच्याही आधीच्या अशा प्रकारच्या या संस्कृती की ज्याच्यामध्ये पूर्णपणे विकसित शहरं, की ज्या शहरामध्ये सगळ्या प्रकारच्या आपल्याला पद्धती पाहायला मिळतात. प्रशांतजींनी उल्लेख केला, रस्त्यांच्या पद्धती आहेत, पाणी जाण्याकरता, पाण्याचा निचरा होण्याकरताच्या पद्धती आहेत, त्या ठिकाणी ग्रीड पद्धती आहेत. म्हणजे आजच्या स्थापत्यशास्त्राला अपेक्षित अशा सगळ्या गोष्टी पूर्ण शहरी रूपामध्ये आपल्याला 6000 वर्षापूर्वी पाहायला मिळतात. आणि केवळ तेवढंच नाही तर बहुमजली इमारती या देखील त्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. याचा अर्थ आपल्या संस्कृतीचं जे स्वरूप 6000 वर्षापूर्वी होतं, ज्या काळामध्ये युरोपामध्ये अनेक देशांमध्ये संस्कृती काय हे माहिती नव्हतं, त्यावेळेसही आपण पूर्ण विकसित रूपामध्ये त्या ठिकाणी होतो. आणि आता तर त्याचाही उल्लेख प्रशांतजींनी आपल्या या पुस्तकामध्ये केलेला आहे की पहिल्यांदा उत्खननामध्ये मोहनजोदाडो, हरप्पा वगैरे हे सगळं आपल्याला मिळालं, त्याच्यानंतर पलीकडचं उत्खनन सुरू झालं. आता राखीगढी, बिरहाना अशा सगळ्या वेगवेगळ्या उत्खननातनं असं लक्षात येत आहे की ही सिंधू संस्कृती देखील आहे, ही सरस्वती संस्कृती देखील आहे. म्हणजे सिंधू संस्कृतीच्या आधीची संस्कृती ही सरस्वती संस्कृती आहे. आणि ही सरस्वती संस्कृतीच्या संदर्भात हे असं सांगतात की वेदांमध्ये जो सरस्वती नदीचा उल्लेख आहे त्याचा ज्यावेळी आपल्या सायंटिस्टनी उपग्रहाच्या माध्यमातनं आणि गणितीय अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलं की आताची जी काही सरस्वती नदी आपण म्हणतो लुप्त झाली किंवा पण त्याचे जे काही आपल्याला अवशेष दिसतात, तर ज्या स्वरूपात वेदांमध्ये त्याचा उल्लेख आहे त्या स्वरूपामध्ये ती 10,000 वर्षापूर्वी व्हायची. आता 10,000 वर्षापूर्वी जर ती वाहत असेल आणि समजा त्याचा उल्लेख वेदामध्ये आलेला असेल तर वेद किमान 10,000 वर्ष जुने असले पाहिजेत. आपल्याला शिकवलं 4,000 वर्षापूर्वी वेद आपल्याला कुठेतरी सापडले 10,000 वर्षापूर्वी. आणि त्यात महत्त्वाचं हे नाही, महत्त्वाचं हे आहे की 10,000 वर्षापूर्वी संस्कृतसारखी भाषा ही पूर्ण स्वरूपामध्ये, विकसित स्वरूपामध्ये आपल्याला ज्ञात होती. आता जगाच्या पाठीवर 10,000 वर्षापूर्वीची कुठली भाषाच नाही आहे, या स्वरूपातली भाषाच नाही आहे. त्यामुळे एकूणच हा जो काही आपला ज्ञानाचा खजिना आहे हा खूप जुना आहे. आणि म्हणूनच आपण या सगळ्या सांस्कृतिक दृष्ट्या आपण विकसित होत गेलो आणि त्यासोबत आर्थिकदृष्ट्या देखील आपण विकसित होत गेलो. आणि म्हणूनच प्रशांतजींनी पहिल्या शतकामध्ये भारताचं एकूण व्यापारातलं जे स्थान होतं ते 33% होतं जगाच्या व्यापारामध्ये. म्हणजे आज आपण जगाचा व्यापार आणि आज आपण ग्लोबल सप्लाय चेन आणि आपण GDPच्या गोष्टी करतो, आपण पहिल्या शतकामध्ये कुठे होतो हे जर आपण बघितलं तर मला असं वाटतं की प्रगतीच्या ऐवजी आपली अधोगती झाली आणि आपण जो देश एक अतिशय श्रीमंत देश होता, म्हणजे भौतिकदृष्ट्याही आणि सांस्कृतिकदृष्ट्याही, त्या देशाला भौतिकदृष्ट्याही लुटलं गेलं आणि सांस्कृतिकदृष्ट्याही समाप्त केलं गेलं. असं सांगतात की ज्यावेळी आपले नालंदाची विद्यापीठ ज्यावेळी जाळलं तर त्यावेळी हा जो चीनी एक पर्यटक आला होता युनत सँग, त्यांनी त्याचं वर्णन लिहून ठेवलेलं आहे की तिथे किती ग्रंथ होते. आणि ज्यावेळेस हे जाळलं गेलं तर आता कागदं जाळायची किती वेळ लागणार त्याला, पण त्यात एवढी ग्रंथ होती की ती सगळी ग्रंथ जळायला 3 महिने लागले. 3 महिन्यापर्यंत ही सगळी ग्रंथ जळत होती. आणि जर आपण युनत सँगचं जे सगळं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे, खरं म्हणजे तोही सगळं लिहू नाही शकला, कारण तो इथनं जे ग्रंथ घेऊन चालला होता त्यावेळेस पुरामध्ये त्याची बरीच ग्रंथसंपदा ही पाण्यामध्ये उडाली. पण तरी देखील भारताच्या संदर्भात किंवा समकालीन जे काही भारत होता त्या संदर्भात ज्या काही लोकांनी लिहून ठेवलेलं आहे त्यातलं ते एक प्रमाण मानलं जातं. आणि त्यावेळेस तो असं म्हणतो की इतके वेगवेगळ्या विषयांवर त्या ठिकाणी शिकवलं जात होतं की मी कधी कल्पनाच केली नव्हती. इतके लोक शिकत होते, इतके लोक शिकवत होते, इतके त्या ठिकाणी वेगवेगळ्या खोल्यांमध्ये अभ्यास चाललेला होता. आणि मग प्रत्येक शास्त्राचं वर्णन देखील त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे इतका मला असं वाटतं की पुढारलेला अशा प्रकारचा आपला हा सगळा देश होता. आणि म्हणून या सगळ्या आपल्या इतिहासाची माहिती ही आपल्याला असलीच पाहिजे.
भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलत का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय 20 वर्ष, हा दिनांक 20 मे 2025 रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया 9665715717 किंवा 8830850317 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे 20 वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.